आदरणीय व्यासपीठ नाव घेण्यात वेळ घालवत नाही. आज पत्रकार दिन आहे. पत्रकार दिनावर सचिन भाऊंनी, पाटील सरांनी जे काही मत व्यक्त केलं त्या मताशी मी पण सहमत आहे. पूर्वीची पत्रकारिता, आताची पत्रकारिता विश्वासार्हता कमी होत चाललेली आहे. ना पत्रकार ट्रॅकवर, ना पुढारी ट्रॅकवर, ना प्रशासन ट्रॅकवर. पत्रकारांची संख्या वाढल्यामुळे आमच्यामध्ये थोडंसं अप्रत्यक्षपणे असे वेगवेगळे गट, ही संघटना, ती संघटना, त्यात राजकारण्यांचं फावतं, अधिकाऱ्यांचं फावतं आणि मग सगळ्यांचंच निभावतं. प्रश्न मार्गी लागत नाही. भविष्य काळामध्ये आमच्यामध्ये एकजूट दिसेल. अधिकारी वर्गसुद्धा, त्याचबरोबर लोकप्रतिनिधीसुद्धा समाजासाठी आपण काही देणं लागतो याचं सदर्भ सगळ्यांना भान राहील. आणि पत्रकार दिनाच्या निमित्ताने आपण इथं आलात, आपल्याला मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.